मान्य भुजबळ साहेबांचा मंत्रिमंडळातला समावेश येतो झाकी आहे मान्य चिमलरावजी भुजबळ यांच्या मंत्रिमंडळाच्या समावेशानं निश्चित या लढाईला बळ भेटणार आहे ओबीसीच्या दृष्टिकोनातून छिमलरावजी भुजबळ यांचा मंत्रिमंडळात समावेश होऊ शकतो आहे पण आमच्या ओबीसीच्या प्रश्नावर जर तुम्ही भूमिका घेणार नसाल तर मात्र घाट ओबीसी चौऱ्यास या महाराष्ट्रामधल्या माननी अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं माननीय छगनरावजी भुजबळ यांना मंत्रिमंडळात थोडा उशिर का होईना स्थान दिलं त्याबद्दल त्यांचं स्वागत करतो आणि ओबीसीच्या दृष्टिकोनातून छगनरावजी भुजबळ यांचा मंत्रिमंडळात समावेश आवश्यक होता पण ओबीसीचं आरक्षण आणि आरक्षणामधली घुसखोरी हे खरं तर ओबीसी ओबीसी नेते यांच्यासमोरचे योग घातलेल्या पंचायतराज निवडणुकीच्या दृष्टिकोनातून एक आव्हानाचे प्रश्न आहेत मान्य छगनरावजी भुजबळ यांच्या मंत्रिमंडळातल्या समावेशानं निश्चित या लढाईला बळ भेटणार आहे आणि याच्याही पलीकडे जाऊन माननीय भुजबळ साहेबांचा मंत्रिमंडळातला समावेश येतो झाकी आहे पुढं जाऊन जयंत पाटील रोहित पवार सुप्रिया सुळे केंद्रामध्ये यांचा मंत्रिमंडळातला समावेश येऊ घातलेल्या काही दिवसामध्ये महाराष्ट्राला पाहायला भेटेल या सर्वांना सदिच्छा आहेत पण आमच्या ओबीसीच्या प्रश्नावर जर तुम्ही भूमिका घेणार नसाल तर मात्र गाठ ओबीसी चळवळीशी आहे